शेतकऱ्यांच्या मागण्यांकरता ravikant tupkar संतापले आहेत. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांकरता आंदोलन करणार असल्याचं म्हटलं जात आहे. दोन दिवसात मध्य प्रदेशच्या धर्तीवर आंदोलन उभारणार असल्याचं तुपकर म्हणतायत. हमीभावासह कर्जमाफी देण्याची तुपकरांची मागणी आहे.
सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, हक्काचा पीक विमा मिळाला नाही, सरकार कर्जमुक्तीचं नाव घ्यायला तयार नाही. जंगली जनावरांचा त्रास आहे, त्याच्यावरही काही कारवाई करायला तयार नाही. सोयाबीनला अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये जो सरकारचा हमीभाव आहे तो आम्हाला मान्य नाही. आम्हाला खाजगी बाजारात सात हजार रुपये भाव स्थिर करण्यासाठी सोयाबीन निर्यातीचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला कापूस कापसाच्या सूत निर्यातीचा निर्णय घेतला पाहिजे आणि खाजगी बाजारात दहा ते बारा हजार रुपये कापूस केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. सोयाबीनला भाव, कापसाला भाव, हक्काचा पीक विमा, कर्जमुक्ती आणि जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतीला कंपाऊंड आणि घरकुल ठिबक सिंचनचं रखडलेलं अनुदान ताबडतोब द्या, अन्यथा दोन दिवसानंतर या महाराष्ट्रातला शेतकरी मध्य प्रदेशासारखं आंदोलन या महाराष्ट्रात करेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.